येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत लाखो लोकांच्या उपस्थितीत दरवर्षी पौष शुद्ध पौर्णिमेला खंडोबा आणि म्हाळसा यांचा विवाह सातारा येथील पालीमध्ये पार पडतो. प्रथेनुसार पेंबर गावातील मुख्य मंदिरातून देवाचे मुखवटे मानकरी व्यक्ती तारळी नदीपलीकडे घेऊन जातात. यावेळी हे मुखवटे पालखीतून वाजत गाजत विवाहासाठी नेले जातात. यानंतर विवाह मंडपात मावळत्या सूर्याला साक्षी ठेवून गोरज मुहूर्तावर खंडोबा म्हाळसेचा विवाह सोहळा संपन्न होतो. त्यानिमित्ताने खंडोबाची जत्रा भरते आणि हजारोंच्या संख्येने भाविक उपस्थित राहून या सोहळ्याचा एक भाग होतात. खंडेराय हे महाराष्ट्राच्या आणि कर्नाटकाच्या असंख्य कुलांचे कुलदैवत आहेत. खंडोबा हे शंकराचा अवतार असून खंडोबाला मल्हारी मार्तंड, म्हाळसाकांत, म्हाळसापती, मल्हारी अशा अनेक नावांनी गौरवले जाते. खंडोबाची पहिली पत्नी म्हाळसा ही तिम्माशेट वाण्याची मुलगी. तिम्माशेट हे नेवासे गावचे रहिवासी. ते अत्यंत धनाढ्य श्रीमंत होते. त्यांच्या दारी जणू लक्ष्मीच निवास करीत होती. पण एवढी श्रीमंती असून सुद्धा मुलबाळ नसल्याने ते फार दुखी होते. तिम्माशेट वाणी हे शिवशंकराचे परमभक्त होते. रोज रात्री देवघरात बसून ते तन्मयतेने शिवाची आराधना करीत असे. एक रात्री तिम्माशेट वाणी शिवाच्या चिंतनात मग्न असताना त्यांच्या समोर एकदम प्रकाश पसरला. शेठजींनी डोळे उघडले तर पाहता ते काय, आदिशक्तीचा साक्षात्कार झाला. वाण्याने भगवतीला नमस्कार केला. देवी म्हणाली, भगवान शंकर तुझ्यावर प्रसन्न आहेत. तुला हवे ते माग. वाणी म्हणाला, मला अपत्य हवे. देवी म्हणाली, डोळे झाकून घे. शेटजीने डोळे झाकून घेतले. स्वतः आदिशक्तीने लहान बालिकेचे रूप घेतले आणि ती रडू लागली. तिम्माशेठने डोळे उघडले तर पाहता ते काय, समोर एक सुंदर बालिका होती. तिम्माशेटने तिला उचलले. परमेश्वराने हा कन्यारूपी प्रसाद दिला आहे असे मानून ते तिचे लालन पालन करू लागले. त्यांनी तिचे नाव म्हाळसा असे ठेवले. म्हाळसा लहानाची मोठी झाली. तिम्माशेटला तिच्या विवाहाची काळजी वाटू लागली. एके रात्री तिम्माशेट वाण्याच्या स्वप्नात भगवान शंकर मार्तंड भैरव रूप घेऊन आले आणि म्हणाले, तू आपली कन्या म्हाळसाला घेऊन पाल येथे सहकुटुंब सहपरिवार ये. तेथे पौष पौर्णिमेला तुझ्या कन्येशी मी विवाह करीन. तिम्माशेटला जसा स्वप्नात दृष्टांत झाला त्यानुसारच तिम्माशेठनी म्हाळसेचा विवाह खंडोबाशी करून दिला. हा विवाह पौष पौर्णिमेला संपन्न झाला. म्हणून पिढ्यानपिढ्या त्यांची ही विवाहतिथी मानली जाते. पौष मासात विवाह किंवा कोणतेही शुभ कार्य केले जात नाही, कारण हे नक्षत्र विरक्ती देणारे आहे. अशा नक्षत्रावर लग्न केले तर संसारात विरक्ती येऊन कसे चालेल? तरी देखील शिवपार्वतीचे रूप असलेले खंडोबा आणि म्हाळसा यांनी पौष पौर्णिमा ही विवाहतिथी निवडली. कारण शिवशंकर हे स्वतः मदनारी म्हणजे मदनाचा नाश करणारे व त्याच्यावर विजय मिळवणारे आहेत.
आणि पार्वती ही जगदसुंदरी असल्यामुळे त्यांच्या संसारात या नक्षत्राची बाधा झाली नाही, उलट निर्विघ्नपणे विवाह सोहळा संपन्न झाला. म्हणून आज आपल्याला पाली या ठिकाणी दोन शिवलिंगे एकत्र दिसतात. येथेच शिव शक्ती एकत्र आले होते. या विवाह दिनाची आठवण जागवणारा हा विवाह सोहळा एका मोठ्या सणासारखा पाली येथे साजरा होतो. ह्यालाच लोकोत्सव सुद्धा म्हटले जाते. पिढी दरपिढी चालत आलेल्या रीतिरिवाजाप्रमाणे हा विवाह सोहळा साजरा केला जातो. आपल्या लोकसंस्कृतीचा जवळून परिचय व्हावा म्हणून प्रत्येकाने एकदा तरी या पवित्र विवाह सोहळ्यात उपस्थित राहून आपल्या देवाचे हे देवकार्य बघावे.